प्रकाशाची गरज लागते. अंधारात चालताना प्रकाशाची गरज लागते. उन्हात चालताना सावलीची गरज लागते. जीवन जगत असताना चांगल्या विचारांची गरज लागते आणि आपल्या मुलांचे कौतुक करण्यासाठी टाळ्यांची गरज लागते, टाळ्यांची गरज लागते.
हॅलो, या झुलवा पाळणा.
या आपल्या शाळेतील ज्या चिमुकल्या मुली आहेत, अतिशय सुंदर असा डान्स या ठिकाणी करत आहेत.
चितांबर कापसे यांनी या झुलवा पाळण्याला दोन.
लग्न हे एक सुंदर जंगल आहे. लग्न हे एक सुंदर जंगल आहे. येथे बहादर वाघांची शिकार मोहक हरणी करतात. लग्न म्हणजे अहो ऐकलत का पासून ते बहिरे झालात की काय पर्यंतचा प्रवास. लग्न म्हणजे तुझ्यासारखे या जगात कुणीच नाही पासून तुझ्यासारखे 56 बघितलेत पर्यंतचा प्रवास. लग्न म्हणजे कुठे होती ग माझी राणी पासून तर कुठे मेली होतीस पर्यंतचा प्रवास. लग्न म्हणजे तुमचे नशीब मी भेटले तुम्हाला पासून ते मेलं माझं नशीब फुटकं तुम्ही मला भेटलात पर्यंतचा प्रवास. थोडक्यात काय तर वैवाहिक जीवन हे काश्मीर सारखे आहे. वैवाहिक जीवन हे काश्मीर सारखे आहे. सुंदर तर आहेच, पण आतंक सुद्धा आहे, आतंक सुद्धा आहे. पाहूया एक गीत.
या झुलवा पाळण्यासाठी.
बायको मिळाली भोळी.
5, 4, 3, 2, 1.
आहे पोरी जरा नाही काळी हो काळी, आहे पोरी जरा नाही काळी हो काळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी. आहे पोरी जरा नाही काळी हो काळी, आहे पोरी जरा नाही काळी हो काळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी. सकाळी 10ला उठते ही बाई, सकाळी 10ला उठते ही बाई, म्हणे तुमचं मला काही समजतच नाही, आंघोळीला पाणी ठेवलं का नाही? चहा खारी प्यावी सकाळी हो सकाळी.
चहा खारी द्यावी सकाळी हो सकाळी. मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी. बघा माझ्यावर माया ही करते, बघा माझ्यावर माया ही करते, रात्रीचं शिळ मला खाया देते आणि मी गेल्यावर चांगलं चुंगलं करून खाते. खाते दुधात चुरून पोळी हो पोळी, खाते दुधात चुरून पोळी हो पोळी. मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी. म्हणते तुम्ही बाई भलतेच आळशी, म्हणते तुम्ही बाई भलतेच आळशी, पटकन घासा हांडानी कळशी, भांडी घासताना फोडू नका कपबशी. ये करते हुकुम वेळोवेळी हो वेळी, करते हुकुम वेळोवेळी हो वेळी. मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी. प्रपंचात किती काट कसर करते, प्रपंचात किती काट कसर करते, 10 पैशाची वस्तू रुपयाला घेते, साऱ्या पगाराची वाट लावते. आली हातात भिकेची झोळी हो झोळी, आली हातात भिकेची झोळी हो झोळी. मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी. आहे गोरी जरा नाही काळी हो काळी, आहे गोरी जरा नाही काळी हो काळी. मला बायको मिळाली भोळी हो भोळी, मला बायको मिळाली भोळी हो भोळी.
छान.